माझा रस्ता त्याचा रस्ता, माझा रस्ता त्याचा रस्ता असतो प्रत्येकाचा रस्ता. माझा रस्ता त्याचा रस्ता असतो प्रत्येकाचा रस्ता. वळणा वळणा मधून जातो सरळ कुठे जगण्याचा रस्ता. कुणी निवडतो साधा सोपा, कुणी निवडतो साधा सोपा अन कोणी खड्ड्याचा रस्ता. कुणी निवडतो साधा सोपा अन कोणी खड्ड्याचा रस्ता. क्षणोक्षणी पण भुरळ घालतो पुन्हा नव्या स्वप्नांचा रस्ता.
वा वा, छान.
उभ्या जगाचा एकच आहे शेवटचा जाण्याचा रस्ता. उभ्या जगाचा एकच आहे शेवटचा जाण्याचा रस्ता. चालायाचे ठरले आहे फक्त तुझ्या गावाचा रस्ता. चालायाचे ठरले आहे फक्त तुझ्या गावाचा रस्ता. गझल घेते, मुलींसाठीच आहे. एकटी जातेस सांभाळून जा, एकटी जातेस सांभाळून जा, ऐक यावेळेस सांभाळून जा. सध्याच्या अवघड परिस्थितीमुळे हे म्हणावं लागतंय. सावळी साधी जरी आहेस तू, सावळी साधी जरी आहेस तू, पोरगी आहेस सांभाळून जा. रोखल्या जातील नजरा आजही, रोखल्या जातील नजरा आजही, बांध सुंदर केस सांभाळून जा. वाट खडतर वाटते आहे म्हणत, वाट खडतर वाटते आहे म्हणत, का रडत बसतेस सांभाळून जा. जर तुला कळतेय आई सुज्ञ मी, जर तुला कळते आई सुज्ञ मी, का तरी म्हणतेस सांभाळून जा. शेवटचा शेर आहे. तो सवे येणार नाही मान्य कर, तो सवे येणार नाही मान्य कर, वाट का बघतेस सांभाळून जा. एकटी जातेस सांभाळून जा, ऐक यावेळेस सांभाळून जा. धन्यवाद.
मागच्या काळातली सगळी स्वप्ने आपल्या गेट टुगेदरमध्ये जमा होत असतात. तर त्याच्यावरचे दोन शेर सांगतो. क्षण एक निवांत यावा अन पुन्हा भेट व्हावी, क्षण एक निवांत यावा अन पुन्हा भेट व्हावी, अलवार पापण्यातून कवडस्यांची जत्रा भरावी, त्या निरागस भावनांनी एकदा कोंदलून यावे, त्या निरागस भावनांनी एकदा कोंदलून यावे, दप्तरातील चांदण्याला पुनश्च आभाळ मिळावे, दप्तरातील चांदण्याला पुनश्च आभाळ मिळावे. आणि आता एक गझल सादर करतो.
मला दुसऱ्याच्या पाठ असतात पण माझ्या नसतात. ही एक शोकांतिका आहे.
यांचं घरात पण असंच आहे दुसऱ्यांच्या.
हम्म? तुम्ही या ना आता माईकवर, मग तुम्हाला सांगतो. माझ्या गझलेचा पहिला शेर आहे, कळीने प्राण त्यागावा हळू देठास कुडताना. कळीने प्राण त्यागावा हळू देठास कुडताना, रडावे पूर्ण बागेने फुलांचा जीव जाताना. पुढचा आहे मुलांसाठी, मिळावी घोटभर धुंदी सखीच्या चिंब ओठांची. मिळावी घोटभर धुंदी सखीच्या चिंब ओठांची, मनाचा थांब ना लागो नशेच्या आत बुडताना.
क्या बात.
कुणाला काय सांगावे कुणाचे काय ऐकावे, कुणाला काय सांगावे कुणाचे काय ऐकावे, पराचा कावळा होतो जराशी बाब असताना. आताशा भासते मोठी, मी हा शेर सांगितला होता की आताशा भासते मोठी चिमुकली पोरगी माझी, खुबीने आवरे सारे घराचे खांब झुकताना. आणि शेवटचा शेर आहे हा युनिव्हर्सल ट्रूथ सांगतो आणि आपला धर्म देखील सांगतो की नको आभास जगण्याचा नको तरसून मरणे, नको आभास जगण्याचा नको तरसून मरणेही, कुठे निघतो कसा आत्मा घरी सगळेच रडताना. कळीने प्राण त्यागावा हळू देठास कुडताना, रडावे पूर्ण बागेने फुलांचा जीव जाताना. धन्यवाद. यानंतर मी
वेळेचं बंधन आहे. मैं एक रिक्शा नाम की अपनी छोटी सी गजल सुनाऊंगा. मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, तीन पहियों पे अपना घर खींचता हूँ.
वा
मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, तीन पहियों पे अपना घर खींचता हूँ.
वा
आधा किलो चावल, दस का तेल, दो प्याज खरीद पाता हूँ. आग बुझाने पेट का पेट की पैडल से खींचता हूँ. मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, तीन पहियों पे अपना घर खींचता हूँ.
वा,
कभी राशन कभी बच्चे, कभी राशन कभी बच्चे, मरीज को दवाखाने, शराबी को मैखाने पहुंचाता हूँ. मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, तीन पहियों पे अपना घर खींचता हूँ. नेता अफसर की अय्याशी, हमारे दासरी साहब भी दासरी साहब भी नेता ही थे, अफसर अफसर थे, अफसर थे अफसर थे वो, इसलिए वो पूरा ये लगा. नेता अफसर की अय्याशी और बेशर्मी को देखता हूँ, मैं अपनी ख्वाहिशें के आटों को मेहनत के पसीने से गूंथता हूँ. मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, तीन पहियों पे अपना घर खींचता हूँ.
क्या बात है.
सूरज उगता, सूरज उगता, चंदा उगता, ये उसका कारोबार है.
सूरज उगता चंदा उगता ये उसका कारोबार है, रिक्शा चलता घर चलता ये मेरा कारोबार है. मैं कहाँ रिक्शा खींचता, तीन पहियों पे अपना घर खींचता.
वा वा,
आपके कई मंजिला घर, आपके कई मंजिला घर, हर दरवाजे पे बड़ा कुफल. आपके कई मंजिला घर, हर दरवाजे पे बड़ा कुफल. मेरी मेरी दो लकड़ी एक चादर का घर, बच्चे बकरी और मच्छर मेरा हमसफर, बच्चे बकरी और मच्छर मेरा हमसफर.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
मैं कहाँ रिक्शा खींचता हूँ, तीन पहियों पे अपना घर खींचता हूँ.
गझल त्यांच्यासाठी तिने बेचैन होताना गळ्यांनी श्वास टाकावे, तिने होकार देताना जीवाचे चांदणे व्हावे. किती मोजू तऱ्हा तिच्या त्या वार करण्याच्या, किती मोजू तऱ्हा तिच्या त्या वार करण्याच्या, तिच्या हाती कट्यारीने जीवाचे खेळणे व्हावे, तिच्या हाती कट्यारीने जीवाचे खेळणे व्हावे. तिने बेचैन होताना गळ्यांनी श्वास टाकावे, तिने होकार देताना जीवाचे चांदणे.
धन्यवाद सर. गझल घेते. हलकं हलकी फुलकी गझल प्रेमावरची. कशाला कारणे शोधू तुला भेटायला येते, कशाला कारणे शोधू तुला भेटायला येते, तुझ्यावर प्रेम जडलेले तुला सांगायला येते.
वा वा, welcome.
नवी आशा नव्या वेली ऋतूंची साद प्रेमाची, नवी आशा नव्या वेली ऋतूंची साद प्रेमाची, जरासा गारवा होते तुला स्पर्शायला येते, जरासा गारवा होते तुला स्पर्शायला येते, तुझ्यावर प्रेम जडलेले तुला सांगायला येते.
वा
तुझ्या डोळ्यात दिसते ना, तुझ्या डोळ्यात दिसते ना तरी नाकारशी का तू, तुझ्या डोळ्यात दिसते ना तरी नाकारशी का तू, तुझ्या हृदयात आहे जे खरे शोधायला येते, तुझ्यावर प्रेम जडलेले तुला सांगायला येते. मनाचा मोगरा होतो, मनाचा मोगरा होतो तुझ्या प्रेमात असताना, मनाचा मोगरा होतो तुझ्या प्रेमात असताना, सुगंधी स्पंदने माझी तुझी गुंफायला येते, तुझ्यावर प्रेम जडलेले तुला सांगायला येते. शेवटचा शेर. नको भेटीतली घाई, नको भेटीतली घाई, जरा थांबेन म्हणते मी, नको भेटीतली घाई जरा थांबेन म्हणते मी, पुन्हा जाणे नको आता अशी थांबायला येते, तुझ्यावर प्रेम जडलेले तुला सांगायला येते, तुझ्यावर प्रेम जडलेले तुला सांगायला येते.
वा. त्यानंतर आमचे मित्र चंद्रकांत.
धन्यवाद.
सन्मित्र कोठे देवते आहेस का तू पूजेत कोठे, एकदा मीही तुझा कापूर होतो. असं सुरेश भट म्हणतात, एकदा मीही तुझा कापूर होतो.
हॅलो मित्र हो, गझल म्हणजे प्रियकराने प्रेयसीशी केलेली गुफ्तगू असा त्याचा अर्थ आहे. त्या संघाने जाणारी एक गझल पाच शेर पेश करतो. भरतात घाव दुखरे, भरतात घाव दुखरे, तू हासतेस तेव्हा.
क्या बात है,
भरतात घाव दुखरे, तू हासतेस तेव्हा. सुचतात गोड मिसरे, सुचतात गोड मिसरे, तू हासतेस तेव्हा. भरतात घाव दुखरे, तू हासतेस तेव्हा. शेरपा मी आवरू कसे या वेड्या पिशा मनाला, मी आवरू कसे या वेड्या पिशा मनाला, लाखो मनात नखरे, तू हासतेस तेव्हा. लाखो मनात नखरे, तू हासतेस तेव्हा. सुचतात गोड मिसरे, तू हासतेस तेव्हा. शेरपा जगबीग सोड नसते मजला खबर स्वतःची, जगबीग सोड नसते मजला खबर स्वतःची, दोघात कोण तिसरे, तू हासतेस तेव्हा. दोघात कोण तिसरे, तू हासतेस तेव्हा. शेवटचे दोन शेर. झुरतात रोज गावे विरहामध्ये तुझ्या अन, झुरतात रोज गावे विरहामध्ये तुझ्या अन, हसतात रोज शहरे, तू हसतेस तेव्हा, हसतात रोज शहरे, तू हसतेस तेव्हा. हा शेवटचा शेर जरा खटाळ शेर आहे, आवडला तर दाद द्या. इतकी मुकी दाद आम्ही आजपर्यंत पाहिलेली नाही, जरा जोरदार टाळ्या वाजवा. हा शेवटचा शेर आहे, जरासा खटाळ अंगाने जाणारा. असतात बायकोच्या धाकात एरवी पण, असतात बायकोच्या, असतात बायकोच्या धाकात एरवी पण, हसतात खूप नवरे, तू हसतेस तेव्हा, हसतात खूप नवरे, तू हसतेस तेव्हा, सुचतात गोड मिसरे, तू हसतेस तेव्हा.
हम्म. शेवटचा शेर त्यांच्या बायकोला माहित नाही. यानंतर निशा डांगे यांना मी या ठिकाणी अशी होती की नसतील कोणी धाडली, धाडली मजला तिनेही काय मी सांगू तिचे, धाडली मजला तिनेही काय मी सांगू तिचे, सर्व ती माझीच होती एकही नव्हते तिचे.
बहुत बढिया, धन्यवाद सर. गझल ऐकल्यानंतर एक मुजरा टाकल्यानंतर वाह क्या बात है नाही आवडलं तरी म्हणा, कारण आम्हाला सवय झाली आहे त्याची. कारण ती दाद आल्याशिवाय सादर करण्यामध्ये जोश पण येत नाही.
वा
अ, गझल घेते छोटीशी, अ, पाच शेरांची, अ, सरांच्या आज्ञेनुसार. आणि गझलेचा मतला असा आहे. आरसा सांगतो आरशाला पुन्हा.
वा
आर धन्यवाद दाद दिल्याबद्दल. आरसा सांगतो आरशाला पुन्हा, पारखावे जरा माणसाला पुन्हा. आरसा सांगतो आरशाला पुन्हा, पारखावे जरा माणसाला पुन्हा. पुढचा शेर. वाद झगडे किती, राग रुसवे किती, वाद झगडे किती, राग रुसवे किती, पण नदी भेटली सागराला पुन्हा.
वा वा.
फार जोरदार.
ती दाद होती का?
धन्यवाद.
ती दाद होती की राग होता कळलं नाही,
काय होतं ते कळलं नाही, पण thank you.
पण आम्ही दाद मानून घेऊ.
हो.
वेगळी दाद आहे, वेगळी आहे.
नेमकी आठवेल ती आता मला.
हे अचानक उघडले जुने दुःख, हे अचानक उघडले जुने दुःख अन झोंबल्या वेदना काळजाला पुन्हा. आणि आता तरुणाच्या आवडीचे शेर. जा रुमालास विसरून तू आजही, जा रुमालास विसरून तू आजही, हेच कारण पुरे भेटण्याला पुन्हा.
वा.
आणि त्या शेवटचं शेर. छान दिसतो निळा शर्ट सुद्धा तुला, छान दिसतो निळा शर्ट सुद्धा तुला, एकदा घाल ना पाडव्याला पुन्हा. Thank you. आता खरी दाद होती.
यानंतर सौ दीपाली कुलकर्णी. जगायास कारण तुझे हसणे, उन्हाळ्यात श्रावण तुझे हसणे, कधी कोंड मारा विदर्भातला, कधी धुंद कोकण तुझे हसणे. चंद्रकांत कदम.
जरी एकही हां जरी एकही तिने टाळली जबाबदारी नाही, जरी एकही कधी टाळली जबाबदारी नाही, अग्निपरीक्षा पुन्हा द्यायची तिची तयारी नाही. प्रश्न जगाच्या नजरेमध्ये, प्रश्न जगाच्या नजरेमध्ये कसे द्यायचे उत्तर, प्रश्न जगाच्या नजरेमध्ये कसे द्यायचे उत्तर, लपत छपत ये संध्याकाळी, लपत छपत ये संध्याकाळी, भेट दुपारी नाही.
वा.
पूल मागचा कापत कापत पुढे चालले आहे, पूल मागचा कापत कापत पुढे चालले आहे, एक शक्यता परत यायची मग माघारी नाही, अग्निपरीक्षा पुन्हा द्यायची तिची तयारी नाही.
वा.
पदराखाली कधी मुलांची चूक झाकली नाही, पदराखाली कधी मुलांची चूक झाकली नाही, डोळे उघडे कायम माझे मी गांधारी नाही, डोळे उघडे कायम माझे मी गांधारी नाही.
वा.
आणि शेवटचा शेर आहे, उत्पत्तीचे कारण नारी सहनशील अन त्यागी, उत्पत्तीचे कारण नारी सहनशील अन त्यागी, वेळ प्रसंगी काली होते मूक विचारी नाही, अग्निपरीक्षा पुन्हा द्यायची तिची तयारी नाही. यानंतर आपले बापू दासरी सर, ज्यांनी या मुशायऱ्याचं उत्कृष्ट सूत्रसंचालन केले, त्यांना मी आमंत्रित करते की त्यांनी आपली एक रचना सादर करावी.
समारोपी आणि तिचा इशारा. स्मरते चिठ्ठी तेव्हाची आणि तिचा इशारा, आठवणींच्या केवळ आता मुठीत गारा. काय? स्मरते चिठ्ठी तेव्हाची आणि तिचा इशारा, आठवणींच्या केवळ आता मिठीत गारा. सहज म्हणे ती भेटत जाना कधीतरी रे. सहज म्हणे ती, लक्ष्मणराव खास तुमच्यासाठी आहे. सहज म्हणे ती भेटत जाना कधीतरी रे, आयुष्याच्या सांज पथावर उधळे वारा.
वा वा.
अवती भवती पसरत राही गंध छानसा, अवती भवती पसरत राही गंध छानसा, गतकाळाचे गुलाब पाणी श्रावण धारा. तिचे लाजणे मोहक नुसते, तिचे लाजणे मोहक नुसते लाईक केवळ, तिचे लाजणे मोहक नुसते लाईक केवळ, बटापटांचे लाघव फुलवी देह पिसारा. आणि शेवटचा शेर आहे, अजूनही ती तशीच आहे मंतरलेली. अरे किती लाजता तुम्ही.
तशीच आहे.
अजूनही ती तशीच आहे मंतरलेली, तीच घळी आणि धुंद केवडा दरवळणारा. स्मरते चिठ्ठी तेव्हाची आणि तिचा इशारा, आठवणींच्या केवळ आता मुठीत गारा. आणि मला जी फरमाईश आली ती कविता मी या ठिकाणी सादर करतो.
बापू, मी काय लिहिलं होतं, मला दूध पाजवणाऱ्या माझ्या प्रिय मित्रांनो, दुधाने व्याकुळ होऊन मी तडपतोय तसं वाटलं का?
हा,
तसं नाही प्रिय मित्रांनो, मी मरेन ते प्रेमपत्र वाचून, दुधा वाचून नाही.
क्या बात है. आता जरा हा वेगळा विषय आहे. ही कविता आहे, गझल नाही. फरमाईश आली त्यांची म्हणून. सुनीता विलियम्स जी परत आली तिच्यावर मी आजच सकाळी लिहिली. त्यांनी कुठल्या ग्रुपवर वाचली माहित नाही, पण त्यांनी मला ती फरमाईश केली. कवितेचं नाव आहे, याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल असं मला वाटतं विद्यार्थ्यांना, तेजाच्या पुंजक्यातून. कवितेचं नाव आहे तेजाच्या पुंजक्यातून. वृक्ष अंतराळाच्या मनात देखील असतं का गर्भाशय? वृक्ष अंतराळाच्या मनात देखील असतं का गर्भाशय? धूमकेतू ग्रहगोल आणि तारांगणाशिवायही ग्रह धूमकेतू ग्रहगोल आणि तारांगणाशिवायही सासरहून माहेरला चार दिवसासाठी आलेल्या सासरहून माहेराला चार दिवसासाठी आलेल्या आकाश कन्येस आकाश कन्येस आग्रहाने नऊ महिने ठेवून घेतलेस अंतराळात.
माहेराला चार दिवसाठी चार दिवसांसाठी आलेल्या आकाश कन्येस आग्रहाने नऊ महिने घेतलेस ठेवून अंतराळात. प्रसूती तिने दिला जन्म, प्रसूती तिने दिला जन्म निरंतर शोधाचा, प्रसूती तिने दिला जन्म निरंतर शोधाचा. कुटुंब ताटकळत राहिलं वाट पाहत, कुटुंब ताटकळत राहिलं वाट पाहत. सुनीता तूही तुटू दिली नाहीस नाळ, सुनीता तूही तुटू दिली नाहीस नाळ आपल्या बाळाची. राष्ट्रभक्ती काय असते, कार्याशी आपल्या कसं असावं एकनिष्ठ, याचा वस्तू आदर्श वस्तुपाठ म्हणजे तूच. त्या तिथे असलेल्या तेजाच्या पुंजक्यातून, त्या तिथे असलेल्या तेजाच्या पुंजक्यातून कल्पना चाला चावलांचं, त्या तिथे असलेल्या तेजाच्या पुंजक्यातून कल्पना चावलांचं हरवलेलं वाण देखील आठवणीनं आणलंच परत. पण तू एकदाही रडली नाहीस अजून, पण तू एकदाही रडली नाहीस अजून. शून्य गुरुत्वाकर्षणात अश्रू तसेच तरंगत राहतात म्हणून. पण तू एकदाही रडली नाहीस अजून, शून्य गुरुत्वाकर्षणात अश्रू तसेच तरंगत राहतात म्हणून. अवघे विश्व आणि भारत वंश केव्हाचा ढसा ढसा रडत होता, अवघे विश्व आणि भारत वंश केव्हाचा ढसा ढसा रडत होता तुझी वाट पाहत. पण तू आलीसच, पण तू आलीसच रोमांचकारी आनंदाची लहर घेऊन, पण तू आलीसच रोमांचकारी आनंदाची लहर घेऊन. पहिलटकरीणीच्या सुटकेनंतरच्या विश्वा निश्वासासारखी, पहिलटकरीणीच्या सुटकेनंतरच्या निश्वासासारखी. आणि मी एका शेराने नेहमी कार्यक्रमाचा समारोप करत असतो. बशीर बद्रजींचा तो शेर आहे की उजाले अपनी यादों के हमारे साथ रहने दो, उजाले अपनी यादों के हमारे साथ रहने दो, न जाने किस गली में जिंदगी की शाम हो जाए, न जाने किस गली में जिंदगी की शाम हो जाए. आम्हाला बोलवून आमचा सन्मान करून आमचं ऐकून घेतलं याबद्दल आयोजकांचे लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत मलकेरवार, लक्ष्मण मलकेरवार आणि खताळ सर आणि पूर्ण कॉलेज ह्या सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या परवानगीने या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.